गणपती बाप्पा मोरया. एक आंधळा एका 5 स्टार हॉटेलमध्ये गेला. हॉटेलच्या मॅनेजरने त्याला विचारले, हे आमचे मेनू कार्ड आहे, तुम्ही काय घेणार सर? आंधळा माणूस, मी आंधळा आहे, तुम्ही मला तुमच्या किचनमधून एक चमचा आणा, तुमच्या डिशमध्ये बुडवा, त्याचा वास घेतल्यानंतर ऑर्डर देईल. हे ऐकून मॅनेजरला खूप आश्चर्य वाटले. त्याच्या मनात विचार आला, माणूस वासाने कसे सांगू शकतो जेवण कोणते आहे ते? जितक्या वेळा मॅनेजरने अन्नपदार्थाच्या वेगवेगळ्या डिशमध्ये चमचा बुडवल्यानंतर आंधळ्याला वास दिला, आंधळ्याने बरोबर त्या अन्नपदार्थाचे नाव सांगितले. आंधळ्याने वास घेऊनच जेवणाची ऑर्डर दिली. आठवडाभर हे असेच चालू राहिले. एक दिवस मॅनेजरच्या मनात आंधळ्याची परीक्षा घ्यायचा विचार आला. आंधळा वास घेऊन हे कसं सांगू शकतो असा विचार करत मॅनेजर किचनमध्ये गेला आणि आपल्या बायको रिंकीला तिच्या ओठावरची लिपस्टिक चमच्यावर रगडायला सांगितली. रिंकीने तो चमचा ओठावर रगडून मॅनेजरला दिला. मॅनेजरने तो चमचा आंधळ्याला दिला आणि म्हणाला, सांगा आज काय बनवले आहे? आंधळ्याने त्या चमच्याचा वास घेतला आणि म्हणाला, ओ my God, ही तर माझी क्लासमेट रिंकी आहे, म्हणजे ती येथे काम करते. आंधळ्याच्या तोंडून हे ऐकून मॅनेजर बेहोश झाला. हा joke जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.